पुण्यातल्या ससून रुग्णालयाच्या डॉक्टर्सनी अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने बदललेले आहेत. मात्र हे सर्व झालं ते फोन कॉलवर. आता पोलिसांनी कॉल रेकॉर्ड शोधून काढत यामागच्या आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. पाहूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
2 तासांमध्ये 14 काॅल्स. विशाल अग्रवालचे तावरेंना काॅल्स. पोराला वाचवण्यासाठी बापाचे प्रताप. 19 मे 2024 पुण्याच्या कल्याणीनगर भागात पोर्श कार दोघांना चिरडते. या कारमधल्या अल्पवयीन आरोपीला जमाव चोप देतो, त्याला अटक होते. मात्र अपघाताआधी या पोराने बारमध्ये 75,000 रुपयांचं बिल केलं होतं. दारू ढोसून तो कार चालवत होता. मग या लाडाच्या पोराच्या बड्या बापाने आपल्या पैशांची मस्ती दाखवायला सुरुवात केली. आपल्या पोराचं ब्लड सॅम्पल कुठं तपासलं जाणार हे या विशाल अग्रवालला माहीत होतं. त्यानं ससून रुग्णालयाच्या डॉक्टर तावरेंना फोन फिरवला. हा तोच डॉक्टर तावरे आहे ज्याच्यावर याआधी आरोप झाले होते. 19 मे रोजी सकाळी 11 वाजता ससून हॉस्पिटलमध्ये अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने गोळा करण्यात आले आणि मग तावरेंनी आपला प्लॅन अंमलात आणला. त्याने अल्पवयीन आरोपीच्या मुलाचं ब्लड सॅम्पल बदलले. विशाल अग्रवालने 19 मे रोजी तावरेला 14 कॉल केले. सकाळी 9 ते 11 या वेळेत दोघांमध्ये 14 वेळा संभाषण झालं. WhatsApp आणि फेस टाइमच्या माध्यमातून संभाषण झालं. याच कॉल नंतर तावरेनं आपल्या पदाचा दुरुपयोग करत आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलले. मात्र या दोघांमध्ये नेमकं काय बोलणं झालं, त्यात अग्रवाल काय बोलले, तावरेंनी काय उत्तरं दिली, तावरेंसोबत विशाल अग्रवाल कसे जोडले गेले, अग्रवाल तावरेमध्ये मध्यस्थी करणारा दुसरा कोणी होता का, याचा आता तपास पोलीस करतायत. कानून के हाथ लंबे होते है असं म्हणतात. मात्र पुण्यामध्ये ब्लड सॅम्पल बदलण्यामागे बड्या धेंडांचे हात कसे वरपर्यंत पोहोचले आहेत हेच दिसून आलंय. बड्या धेंडांसाठी यंत्रणा कशी हलते, फोनवरच्या संभाषणानंतर पुरावे कसे नष्ट केले जातात, पुरावे कसे बदलले जातात याचं हे उत्तम उदाहरण म्हणता येईल. निलेश खरमरेसह अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.